मित्रांनो, मी आज शिवागुंड परत एकदा आलो नवीन ब्लॉग घेऊन. आज आलो आपण नांदगाव बीचवर आणि ला नांदगाव बीचच्या फुल फुल पाऊस पण पडतोय म्हणून आता पाऊस कमी झाला आणि लाटा जाम मुसळधार झाला. आपण तुम्हाला दाखवतो इकडं डायरेक्ट बीच आलेलं इकडं. बघा लाटा बघा किती खवल्या मित्रांनो, एक नंबर आहे बघा. असं म्हणजे आज प्लॅन झाला बीचचा व्हिडिओ काढायचा इकडे. आणि लाटा बघा, लाटा आणि अशा खवलेल्या आहेत ना, बघा तुम्हाला इकडं पण दाखवतो मित्रांनो. जर तुम्हाला पवायचं झालं तर आता पवायला येऊ नका, कारण की आता पाणी जाम जोरदार चालू आहे म्हणून. हे बघा लाटा वगैरे जोरदार येतात हे बघा. कारण मित्रांनो पावसामध्ये पावसामध्ये जाम पाणी जोरात खवलतं म्हणून पाव पाव पवायला येऊ नका, कारण की हे बघा पाणी बघा किती जाम आहे. ह्याच्यात जर तुम्ही जर पवायला गेलं तर पाणी जाम खेचल तुम्हाला आतमध्ये. तिकडे लास्टपर्यंत लांब एकदम लांब बघा किती पाणी एकदम पूर्ण खवललं म्हणजे. इकडे सगळे आपले मित्र आले तिकडं. काय बघा मित्रांनो पाणी बघा असं एकदम सुसाट आहे जोरदार. बघा पाणी बघा तुम्ही तर बघू शकता किती वेगाने त्या बघा, एकदम सुसाट पाणी येते मित्रांनो. आणि तुम्ही इथला साईडचा व्ह्यू पण बघू शकता. जरा तुम्हाला बसायला झालं ते बघा, बसायला मस्त दगडे बिगडे इथं एकदम वा व्ह्यू एकदम चांगला आहे मित्रांनो, भारी आहे. त्या साईडला मित्र पाऊस बघा जाम जाम ओव्हरफ्लो म्हणजे पाव जाम जोरात पाऊस पडला म्हणून आता जाम भरती आलेले. आणि लाटा बघा किती जोरदार खवल्या त्या बघा पूर्ण इथपर्यंत मित्रांनो पाणी त्या वरपर्यंत. मग आता एवढाच मी ब्लॉग बनवतो बस, आणि आता व्हिडिओ मी एंड करतोय. आई सवले हे बघा आता लाटा बघा त्या खवल्यात. आई सव हे लाटा बघा हसताच पाणी आला. मी त्यांना बघितलं तर तुम्ही लाटा एकदम जोरात ते खवल्यात. आज थोडा वेळ साईडला नंतर पाणी डायरेक्ट मोबाईलच उडाला असता. हा बघा इकडं बघा, बघा तुम्हाला फोटो दाखवतो पण पाणी जाम एकदम सुसाट म्हणजे चालू आहे मित्रांनो बघा. आता पाणी कसं उडत.
बघा मित्र, लाटा कसल्या खवल्या जोरात एकदम. थांब आता, आता एकदा येतील परत एकदा तुम्हाला दाखवतो, थांबा बघा. नाही मित्रांनो, कमी आता मोठी लाट येईल दुसरी, तेव्हा दाखव. काय मित्र, लाटा बघा, लाटा कसल्या खवल्यात. आई सावली, आई सावली. लवकेश हे इथं पाणी आला, व्हिडिओ काढतो तिकडे बघितलाच नाही. सावली. लाटा बघा मित्रांनो, जाम जोरात खवल्या. मला ब्लॉग करायला पण भीती वाटते मित्रांनो. पाणी जाम वरती त्या बघा, किती वर आला बघा. सुस्ताट पाणी मित्रांनो. पावायचं असं ते नांदगाव बीचवर सध्या येऊ नका, उन्हाळ्यामध्ये या, पावसाळ्यामध्ये पावायला येऊ नका बघा. आणि लाट मित्रांनो हे बघा, जोरात लाट आलेली आहे बघा. तुम्ही पाहू शकता, हे बघा कसला पाणी एकदम खवलतंय बघा. इकडं पण इकडं पण सगळे कचराच कचरा झालेला आहे सगळीकडं. हे बघा, आता मोठी लाट येईल परत, त्या तुम्हाला मोठी लाट दाखवतो व्हिडिओ. हे का मित्रांनो, मोठी लाट आलेली. बघा परत लाट आलेली एकदम सुसाट. आता मोठी लाट आली, हट हट आहे बघा, मोठी लाट आली. चला मित्रांनो, मी व्हिडिओ एंड करतोय.